सर्वसामान्य जनतेचा आवाज लाखानी पार्क मधील ला सांडपाणी थेट रंगावली नदीपात्रात दूषित पाण्यामुळे शहरातील अनेक नागरिकांना साथीच्या आजाराची लागण होण्याची शक्यता नवापूर शहरातील लाखाणी पार्कमधील सांडपाणी थेट रंगावली नदीपात्रात येत असल्याने यामुळे नवापूर शहराला दूषित पाण्याचा पुरवठा होत आहे या दूषित पाण्यामुळे शहरातील अनेक नागरिकांना साथीच्या आजाराची लागण होण्याची शक्यता बढावली जात आहे मध्यंतरी बंद झालेले सांडपाणी पुन्हा रंगावली नदीपात्रात जात असल्याने आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे गेल्या अनेक दिवसांपासून जल शुद्धीकरण प्रकल्प रखडला आहे शुद्ध पाणी मिळणार यासाठी शहरवासी आस लावून बसले गेल्या अनेक दिवसांपासून एमआयडीसी नवीन रस्त्याचे कॉन्क्रीट चौपदरीकरण करणाऱ्या ठेकेदारांनी लाखाणी पार्कमधील रंगावली सांडपाणी पार्क नदीपात्रात सोडले रंगावली नदीत सांडपाणीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होताय या पहिल्या देखील लाखाणी पार्कमधील सांडपाणी थेट रंगावली नदीपात्रात सोडण्यात आले होते परंतु त्यावेळी भाजपा पदाधिकाऱ्यांनी नवापूर मुख्याधिकाऱ्यांना घेराव घालून सांडपाणी बंद केले दिवस होते लाखाणी पार्कमधील सांडपाण्यामुळे शहरातील अनेक भागात दूषित पाणी पुरवठा होत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे तसेच पाण्यात क्षाराचे प्रमाण जास्त असल्याने अनेक नागरिक आजारी पडले त्यामुळे नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ लाखाणी पार्कमधील सांडपाण्यावर उपाययोजना करण्याची स्थानिक नागरिक मागणी करत आहे मी जी गावी आज फार मोठी पाण्याची समस्या सांडपाण्याची समस्या जर आपल्यासमोर वरती लखानी पार्क हे वाढत चाललं आहे आणि त्याचं सांडपाणी सांडपाण्याची व्यवस्था नगरपालिकेने किंवा शासन शासनाने केलेलं नाही आणि तेच न रंगावली डेममध्ये त्या दूषित पाण्याचं सांडपाणी किंवा ते दूषित पाणी डेममध्ये जात आहे जात असल्यामुळे नगरवासियांना नवापूर नगरवासियांना त्याचा फार मोठा आ, फार मोठा नुकसान होते आहे त्याच्यात वेगवेगळे बिमारी या सांड पाण्यामुळे होऊन राहिले जसं आहे हिवता पुलट्या जस्ट आणि डायरिया वगैरे इतर तर असं मला सांगता येणार नाही दूषित पाण्यामुळे भरपूर भरपूर म रोग आहे त्याच्यामुळे लोकांची जीवितहानी पण होऊ शकते होऊ शकते आणि या नगरपालिकेने हे फार मोठी समस्या आहे हे लक्षात घेऊन दुर्लक्ष केलेलं आहे शासनाने प्रशासनाने नगरपालिकेने फक्त काय कर घ्यायचे का हां एवढी मोठी निधी येते तो कुठे टाकतात आमचे लोकनेते किंवा आमदार खासदार यांनी पहा पाहा पाहायला पाहिजे हे गोरगरीब मध्यवर्गीय सर्व लोक याचा या पाण्याचा वापर करत आहे स्वयंपाकासाठी आंघोळीसाठी तोंड धुण्यासाठी कपडे धुण्यासाठी बांध्या घालण्यासाठी जेवणासाठी पिण्यासाठी एवढ्या मोठ्या पाण्याचे सर्व लोक ग्रहण करत आहे आणि शासन झोपून राहिलं आहे तर मला फार लाज वाटते माझे बंधू भगिनी माझे आदिवासी समाज प्रत्येक समाज याच्यामध्ये आहे समाविष्ट पण कोणी लक्ष देत नाही फार मोठी समस्या आहे हे लवकरात लवकर सांडपाण्याची शासनाने व्यवस्था करावी एवढं माझं बोलणं आहे शासनाला Specialni ponavljajo, da bi robiš juš prej.